हॅलो गाईज, तुम्ही कसे आहात? सर्व ठीकच असणार म्हणा. मी आज तुम्हाला बेरीपासून बर्फी कशी बनवायची ही रेसिपीमध्ये दाखवणार आहे. बेरी म्हटलं ती बऱ्याच जणांना समजतं नाही. बेरी म्हणजे आपण जेव्हा तूप काढतो ना, तूप काढल्यानंतर ही तूप तूप नितरून जाते, याच्यानंतर ही बेरी तयार होते. बघा, बघून घ्या. ही बघा, ही बेरी आहे. ही बघा, ही एक वाटी बेरी आहे घेतली. तूप असं मस्त खरडून नितरून घ्यायचं बघा. मग साखरेचा पाक येतो ना. एक वाटी बेरी घेतली, एक काजू बदामचे तुकडे घेतले, किसलेलं खोबरं, मनुके आणि ही विलायची, ही विलायची. आणि आपण आता बर्फी बनवण्यासाठी अर्धी वाटी साखर घेतली. कडे गॅस चालू आहे, हे बघा सोडूया आता. हे याच्यात बर्फी बनवून टाकूया. हे साखर अशी मस्त हलवायची छानशी आणि कमी फ्लेमवरतीच हे करायचं गॅस म्हणजे चटकणार नाही. आपल्यांना पाक काय बनवायचा नाही का, बेरीमध्ये तुपचा असर असतोच. आपण किती पण नितरलं तरी ते राहिलेलंच असतं. म्हणून आता हे सोडूया आपण. आपण आता बेरी टाकली आहे बघ, असं हलवून घेऊया. कमी गॅसवरतीच हलवायचं आपल्याला. एक हातात मोबाईल. हे बघा, समजलं नसेल ते बघा. आपण थोडी आता खोबऱ्याचा किस टाकूया. बाकी सर्व खाल्ले टाकून द्यायचं मिक्सर करण्यासाठी. विलायची सर्व टाकून देऊया आणि मनुके पण टाकून देऊ. आणि बाकी वरून जेव्हा आपण हे बनवणार ना बर्फी, त्यावरून थापडून दाखवणार तुम्हाला. हे बघा, सोपी पद्धतीने म्हणजे आपली बेरी असते ना, ती केव्हा पण वाया जात नाही. कोण लाडू बांधतं तुमच्या पद्धतीने, माझ्या पद्धतीने. मी आज तुम्हाला बर्फी कशी बनवता बेरीपासून ही तुम्हाला रेसिपीमध्ये दाखवत आहे. आवडलं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगायचं.
हे बघा, आपली बेरी बनवायला सुरुवात झाली आहे. आता मी तुम्हाला दाखवते, दिसत नाही आहे ना? हे बघा, हे बघा बेरी. हे आपलं मिश्रण आता लालसर झालेलं आहे बघा, साखर पण पगळली आहे. आता आपण या भांड्यामध्ये घालूया. हे बघा, हे आपल्या जवळ केकचं भांडं आहे ना, याच्यातच आपण बर्फी पाडूया. एक सारखी मस्त छानशी बर्फी पडेल म्हणून. हे बघा, कमी फ्लेमवरती मस्त छानसं पाक असा पक्का होईल तोपर्यंत घेऊन घ्यायचं, म्हणजे बर्फी छान अशी खापद्वारे निघेल. आणि हे मिश्रण आपल्याच वरतून वापरणार आहे. आता टाकूया कढईमध्ये. याला काहीच लावलेले नाही तेल वगैरे. हे बघा, आपली बेरी तयार झालेली आहे. बघा, आपण वरून खोबरं किसलेलं खोबरं टाकलं, त्याच्यानंतर मनुके टाकले, काजू बदाम टाकले, विलायची टाकली. याच्यातलं जे मिश्रण होतं ना आपलं, हे सर्व टाकलेलं आहे. आणि त्याला आपण असा हाताने नाही दबाव द्यायचा. तुम्हाला हाताने दबाव द्यायचा असेल तर हाताने द्या, तुम्हाला याच्याने द्यायचं असेल तर याच्याने द्या. बघा, मी याच्याने दबाव देत आहे. बघा.